चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
नमस्कार, मी सौ गीता गणेश भागवत. रंग नवरात्रीचे कर्तृत्व स्त्री शक्तीचे श्री Devang samaj रजिस्टर इचलकरंजी यांच्या आधिपत्याखाली श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही नवदुर्गा या मुलाखतीत एक अशी मुलाखत तुमच्या भेटीस घेऊन आलो आहे जिनं कलाक्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. अशी ही श्रद्धा संग्राम समेळ फाटक ह्या वाणिज्य शाखेत पदवीधर आहेत. भरतनाट्यम डिप्लोमा व विशारद, झुंबा ट्रेनर, जर्मन भाषाही शिकलेल्या आहेत. त्याचबरोबर 3 वर्षापासून कथ्थक शिकत आहेत आणि भरतनाट्यममध्ये अलंकार परीक्षेचीही तयारी करत आहेत. तर अशी ही कलाक्षेत्रातील आपली दुर्गा आम्ही आपल्या भेटीस घेऊन आलो आहे. नमस्कार श्रद्धा, तुझं आम्ही नवदुर्गा या मुलाखतीमध्ये सहर्ष स्वागत करते आणि मला व आमच्या प्रेक्षकांना तुझा इथपर्यंतचा प्रवास नक्की आवडेल ऐकायला.
नमस्कार. Thank you, thank you so much. माझा प्रवास खूप सुंदर होता. मेहनत होती का तर खूप होती, पण ह्या प्रवासात खूप काही शिकायला मिळालं आणि एक पर्सनॅलिटी एक डेव्हलप होते, तर त्यासाठी लागणारं एक वातावरण असेल तर ते खूप ब्युटिफुल होतं पहिल्यापासून. माझ्या अवतीभोवती माझ्या घरातले असतील, माझे शिक्षक ज्यांच्याकडे मी शिकले ते असेल, माझी शाळा असेल, कॉलेज असेल, तर सगळीकडेच एक ब्युटिफुल वातावरण देवाच्या कृपेने मला मिळत गेलं आणि प्रवास खरंच खूप खूप सुंदर होत गेला आणि काहीच रिग्रेट नाही आहे की हे मिस झालं, हे करायचं राहून गेलं. म्हणजे देवानी जर मला विचारलं की तुला परत जगायला आवडेल का तुझं लाईफ आधीचं, तर मला अगदी आवडेल, अगदी आवडेल.
खरंच खूप सुंदर. डान्सची फॅमिली बॅकग्राऊंड नसतानाही या क्षेत्रात तू कशी काय आलीस?
मला असं वाटतं की गोष्टी आपल्याला म्हणजे कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत आणि कुठल्या वाईट गोष्टी आहेत हे कळणं सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि माझ्यावर पहिल्यापासून संस्कारच असे झालेत घरातून की कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत आणि कुठल्या वाईट आहेत, म्हणजे कला क्षेत्रातल्याच म्हणेन मी, हे मला आपसुकच कळत गेलं लहानपणापासून. जसं सांगायचं झालं तर माझी आई घरी काम करता करता छान गाणी ऐकायची जुनी, आणि मग ती क्लासिकल असायची आणि जुन्या फिल्मची लता मंगेशकर वगैरे, भीमसेन जोशींची यांची गाणी ऐकायची. माझे मोठे काकासुद्धा गाणी ऐकायचे घरी. तर तेव्हा एक आपल्याला आपल्या कानावर पडत जातात चांगल्या गोष्टी आणि तेव्हा आपल्याला समजतं की हा हे चांगलं आहे, हा एक क्लासी टेस्ट आहे. त्याच्यामुळे कलाकार म्हणून आपल्याला डेव्हलप व्हायला लहानपणापासूनच मदत झाली असं मला खूप वाटतं. आणि जेनेटिकली सुद्धा मला माझ्या पप्पांच्या फॅमिलीकडून आणि आईच्या फॅमिलीकडून दोन्हीकडून कलेचं एक एक वरदान किंवा एक हस्त मिळालं आहे असं म्हणू शकतो. पण घरात वातावरण असं असल्यामुळे सुद्धा मला त्याची खूप मदत झाली. आणि माझा असा काही थॉट नव्हता की मला ह्या क्षेत्रामध्ये यायचं आहे. पण 10वी झाल्यानंतर माझी आई मला म्हणाली की जर तू सायन्स स्ट्रीमला गेलीस तर तुला डान्सकडे फारसं लक्ष नाही देता येणार, त्यामुळे तू चूज कर. मग त्याच्यानंतर मी कॉमर्स स्ट्रीम चूज केली आणि मग त्याच्यानंतर आपलं आपणच सगळं घडत गेलं. मी पहिल्यापासून असं काहीच ठरवलं नव्हतं की मी ह्या क्षेत्रात येईन. घरी सुद्धा माझे चुलत आजोबा श्रीकांत फाटक, तर ते सुद्धा नाटकामध्ये आहेतच पहिल्यापासून. आणि माझी आई स्वतः सुद्धा खूप सुंदर ड्रॉइंग करते, गाते, डान्स सुद्धा अतिशय सुंदर करते. तर ते एक लाभलेलं आहे पहिल्यापासून, पण असं ठरवलं नव्हतं आणि तो एक डिसिजन होत गेला आणि मग मी कशी या क्षेत्राकडे वळले हे आता बघताना समजतं, की म्हणजे त्यावेळेला नाही समजलं, पण आता समजतं जेव्हा मी मागे बघते.
अरे वा, खरंच खूप छान. म्हणजे एकंदरीत तुला फॅमिलीचा पण सपोर्ट आहे आणि फॅमिलीमध्ये सगळे कलाकारच दिसत आहेत, तुझ्या बोलण्यातून ते आम्हाला कळतंय.
येस, सगळेच असं नाही, माझी आई कलाकार आहे आणि माझे चुलत आजोबा आहेत.
अच्छा,
माझ्या आईच्या माहेरी बरेच जण कलाक्षेत्रात आहेत, जसे माझ्या सगळ्या मावशांच्याकडे काही ना काहीतरी कलागुण आहेत, सगळ्या छान गातात आणि कुणाचं ड्रॉइंग छान आहे, कुणी हार्मोनियम छान वाजवतं, तर त्यामुळे सगळ्यांच्याकडे काही ना काहीतरी आहे, तर ते तिकडून पण आलंय माझ्याकडे.
अरे वा. <laughs> तू इचलकरंजीमध्ये असताना नाटकात सुद्धा काम करायचीस, तर तू त्याच्याबद्दल काय सांगशील?
नाटकात काम करताना खरं तर मी सुरुवात माझ्या घरच्या संस्थेपासूनच केली, निष्पाप कला निकेतन. आणि माझे आजोबा श्रीकांत फाटक यांची ती संस्था होती. मी अगदी कॉलेजमध्ये असताना सुद्धा मी यूथ फेस्टिवलसाठी ऑडिशन्स दिले होते एकांकिकेसाठी, पण तेव्हा माझं सिलेक्शन नव्हतं झालं. आणि त्याच्यानंतर तुका अभंग अभंगमध्ये हे एक नाटक केलं होतं बेसिकली निष्पाप कला निकेतन थ्रू हौशी नाटकांमध्ये, आणि त्यामध्ये वेगवेगळे डान्सेससुद्धा होते. सो बेसिकली नाटकात माझी एंट्री अशी झाली की तिथे डान्सेस आहेत आणि मग मी एक बॅकग्राऊंड डान्सर म्हणून मग त्या नाटकामध्ये डान्स करायला होते, मॉबमध्ये होते. आणि त्याच्यानंतर मग ते डान्सेस सेट करायला हेल्प करायचे. आणि मग त्याच नाटका थ्रू एक दिवस असं झालं की तुकारामांची बायको आवलीचं कॅरेक्टर होतं आणि ते चेंज करायची वेळ आली. आणि त्यावेळेला बाबा म्हणजे आमोणकर म्हणून आहेत, दिग्दर्शक आहेत ते, देवीदास आमोणकर, गोव्याचे, तर ते त्या नाटकाचं दिग्दर्शन करत होते. तर त्यांनी माझं नाव पुढे केलं की श्रद्धाला आपण हे कॅरेक्टर करायला सांगू शकतो, बघूया ती कशी करते. आणि तिथून मी बेसिकली असं म्हणू शकतो की नाटकामध्ये खऱ्या अर्थाने काम करायला, अभिनय करायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर मग बरेच नाटकं केली. मग त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी थ्रू मला तिकडच्या एकांकिकेमध्ये अगदी नॅशनलपर्यंत परफॉर्म करायची संधी मिळाली. मी मुंबईमध्ये सुद्धा प्रोफेशनल नाटकामध्ये काम केलं आहे आणि नाटकाचा सुद्धा एक प्रवास खूप छान होता. पण आयुष्याच्या एका टप्प्यावर मला असा डिसिजन घ्यावा लागला की एक तर नाटक करायचं किंवा डान्स, कारण त्या सगळ्या स्पॅनमध्ये नृत्याकडे खूप दुर्लक्ष व्हायला लागलं. मग मी एक डिसिजन घेतला की मला डान्सच पुढे कंटिन्यू करायचं आहे आणि मग नाटक माझं तिथेच थांबलं. पुढे माहीत नाही परत कंटिन्यू होईल कधी, काही मी करेन नाटकात काम, सध्या तरी मी काहीच नाही ठरवलं, पण सध्या नृत्याचाच प्रवास सुरू आहे फक्त.
नक्कीच तुझं जर असंच ध्येय असेल तर तू नाटक ही पुढं चालू ठेवशील.
<laughs> बघू, होपफुली.
आता खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारणार आहे तुला मी. संग्रामचं आणि तुझं लग्न कसं काय झालं हे मला आणि आमच्या प्रेक्षकांना खूपच आवडेल बरं का तुझ्या तोंडातून ऐकायला.
संग्रामचं आणि माझं लग्न basically out and out arrange marriage आहे. तर म्हणजे अगदी वडिलांच्या काळात वगैरे कसं अरेंज मॅरेज म्हणजे अगदी लग्न ठरलं आणि मग लग्नाच्या ह्याच्यातच भेटले, तर तसंच साधारण माझं असं झालं की संग्राम मला बघायला आला त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याचं घर बघायला गेलो त्यावेळेला आम्ही दुसऱ्यांदा भेटलो आणि त्याच्यानंतर डिरेक्ट आम्ही आमच्या लग्नामध्येच भेटलो. तर इतकं त्याच्या आधी आम्ही फोनवर वगैरे बोलायचो अर्थात, पण अगदी 3 महिन्याच्या ओळखीवर मी लग्न केलं, जसं मला कधी वाटलं पण नव्हतं असं काही होईल. माझी मानलेली बहीण आहे संपदा माने, सगळ्यांना माहितीच असेल, उत्तम गाते. तर तिने इनिशिएटिव्ह घेतला आणि तिच्या ओळखीने हे सगळं जमून आलं आणि खूप ब्युटिफुल वळण आलं माझ्या आयुष्यावर आणि संग्राम माझ्या आयुष्यात आला.
अरे वा, म्हणजे कांदे पोहे बघण्याचा कार्यक्रम झाला की नाही मग?
हो हो, अगदी अगदी व्यवस्थित.
हो.
म्हणजे कांदेपोहे नाही, सागरसंगीत जेवणच झालं, कारण ते अगदीच ठाण्याहून इकडे आले होते आणि त्यामुळे ते सगळं अगदी स्पॅन पण तो तेवढा जेवणाच्या वेळेचा वगैरे, त्यामुळे ते तसंच झालं सगळं.
अरे वा.
पण it was beautiful, खूप ब्युटिफुल वातावरण आणि खूप छान दिवस होता.
तर आर्टिस्ट फॅमिलीमध्ये गेल्याचा काही फायदा होतो का?
अगदीच होतो, कारण सतत एका कलेच्या वातावरणात असल्याचा एक वेगळा इम्पॅक्ट पडतो असं मला वाटतं आणि कलाकार म्हणून डेव्हलप व्हायला मदत होते खूप. जसं की घरात सतत असेच विषय असतात. माझे सासरे अशोक समेळ स्वतः लेखक, दिग्दर्शक आणि ॲक्टरसुद्धा आहेत, निर्माते आहेत. तर त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळतात, त्यांचे किस्से ऐकायला मिळतात, त्यांचे सजेशन्स मिळत राहतात सतत. माझ्या सासूबाई संजीवनी समेळ, तर त्यासुद्धा अभिनेत्री आहेत, गायिका आहेत.
तर ते एक सतत वातावरण घरात असतं, त्याच्याशी रिलेटेड डिस्कशन्स असतात आणि एखाद्या कलाकृतीवर मत असेल, काहीही असेल, तर सतत त्या गोष्टी जेव्हा आपल्या कानावर पडत राहतात त्यावेळेला त्यांच्या अनुभवाचे बोल आपल्याला मिळतात आणि मला कुठेतरी ह्या गोष्टी डेव्हलपमेंटसाठी स्वतःच्या खूप फायदेशीर ठरतात. अर्थात संग्राम आणि मी जेव्हा आम्ही एखादी फिल्म बघतो किंवा एखादी सिरीज बघतो किंवा एखादा डान्स सुद्धा जेव्हा बघतो तर तेव्हा त्याच्यावर डिस्कशन आमच्यात खूप ब्युटिफुल होतं आणि त्याचा सुद्धा अनुभव मला कामी येतो खूप, किंवा त्याचे व्ह्यूज असतील, त्याची मतं असतील एखाद्या गोष्टीवरची, तर ती जेव्हा मी विचार करते, जेव्हा ती मतं ऐकल्यानंतर की हां या गोष्टीकडे असंही बघता येतं किंवा असाही दृष्टिकोन असू शकतो ह्या गोष्टीकडे बघायचा, तर ह्या सगळ्या गोष्टींचा मला खूप फायदा होतो. आणि जसं मी एक दोन दृष्टीने विचार करत असेल तर आता मी 4-5 वेजनी विचार करते एखाद्या गोष्टीकडे किंवा एखाद्या कन्सेप्टकडे बघण्याचा, असं मला वाटतं.
बरोबर. ह्याच्यातून तुला खूप अनुभव घेता येत असतील, शिकता येत असतील.
खूप खूप जास्त. Yes yes.
Okay. तू भरतनाट्यम आणि कथ्थक शिकते आहेस तर आणि झुंबा सर्टिफिकेशन सुद्धा केलेस आणि पश्चात नृत्यशैलीकडेही तुझा थोडा कल आहे. एक आर्टिस्ट म्हणून तुला काय वाटतं, एकच शैली शिकून त्यावर फोकस करावं की इतरही नृत्यशैलीमधलं ज्ञान असणं गरजेचं आहे?
माझ्याबद्दल जर सांगायचं झालं तर मला स्वतःला परफॉर्म करण्यापेक्षा मला कोरिओग्राफी करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि मला असं वाटतं की मी परफॉर्मरपेक्षा एक चांगली कोरिओग्राफर आहे.
अरे वा,
माझे सर आहेत आनंद सर, तेही मला नेहमी सांगायचे की तू एक परफॉर्मरपेक्षा खूप चांगली कोरिओग्राफ करू शकतेस. तर आणि मग मी ते ऐकल्यानंतर मी स्वतःसुद्धा त्या गोष्टीने खूप स्वतःला डेव्हलप केलं. तर त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या स्वतःसाठी एक कोरिओग्राफर म्हणून मला वेगवेगळ्या स्टाईल्स येणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर सपोज मी पुढे असं काहीच मी आता सध्या ठरवलेलं नाही आहे, पण सपोज पुढे मी इंडस्ट्रीमध्ये कोरिओग्राफर म्हणून काम करण्याचं ठरवलं तर गाणी वेगवेगळ्या पद्धतीची असतात. तर माझी इच्छा आहे की कुठलीही स्टाईल असेल किंवा काही असेल तर मला ते आलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की एखादं गाणं आपण ऐकतो किंवा एखादी कन्सेप्ट आपल्याला सुचते की हां ह्याच्यावर एक अख्खा शो होऊ शकतो, मग ह्यासाठी ह्या पद्धतीची गाणी हवीत, ह्या पद्धतीचं म्युझिक हवं आणि ह्या म्युझिकसाठी ह्या या पद्धतीचा ह्या शैलीमधलाच डान्स हवा. तर तेव्हा असं वाटतं की पण ह्या शैलीमध्ये मला तेवढं ज्ञान नाही आहे, या शैलीवर आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं पर्सनली की एक कोरिओग्राफर चांगली जर मला पुढे व्हायचं असेल तर मला इतर नृत्यशैलींचं ज्ञानसुद्धा असणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि जी तुझी स्वप्न आहेत ना ती नक्कीच पूर्ण होतील आणि तू ती पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करशील.
Definitely, yes yes.
तुझ्या करिअर ग्राफमध्ये इचलकरंजीचं किती योगदान आहे असं तुला वाटतं?
मी असं म्हणेन की मी आतापर्यंत जी काही आहे ती इचलकरंजीमुळेच आहे.
आणि मी कदाचित इचलकरंजीमध्ये जन्माला आलेच नसते, मी तिकडे मुंबईमध्ये किंवा कुठल्याही दुसऱ्या शहरामध्ये जन्माला आले असते तर मी काहीतरी वेगळीच असते, पण मी अशी नसते. आपण ज्या लोकांच्यात वाढतो, आपण ज्या सराउंडिंगमध्ये वाढतो, आपण ज्या मातीत वाढतो, ते मला वाटतं ती एक पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. साधे साधे संस्कार असतील, इथले सण, इथल्या काय म्हणतात गोष्टी, ज्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला एक माणूस म्हणून पुढे खूप चांगल्या डेव्हलप करतात. आणि एक कलाकार म्हणून सांगायचं झालं तर अगदी साध्या गोष्टी आहेत, आपल्या देशावर प्रेम असणं, आपल्या भाषेवर प्रेम असणं, या सगळ्या गोष्टी मी इथून इचलकरंजीतून मला मिळाल्या असं म्हणू शकतो. साधेपणा असेल आणि साधी सरळ विचाराची माणसं, ह्या लोकांच्यात वाढणं आणि असणं हे खूप वेगळं आहे. आणि इचलकरंजीला कलेचा वारसा आहेच पहिल्यापासून. माझ्या नृत्याची सुरुवात मी इचलकरंजीमध्येच केली. अगदी माझ्या आईने मला लहानपणी शिकवलेले डान्सेस असतील, त्याच्यानंतर मी माझ्या गुरु सायली मॅडम यांच्याकडे मी भरतनाट्यम शिकले आणि आनंद सरांच्याकडे मी इतर गोष्टी शिकले. तर मला असं वाटतं की जी माझी सुरुवात झाली आणि जी ग्रोथ झाली आणि मी जी कुणी आहे आत्ता, ती मी इचलकरंजीमुळेच आहे.
अगदीच. आणि कसं आहे, सायली मॅडम आणि तू तिथं शिकलीस, मीही तिथं शिकते, त्यामुळे आपण गुरु भगिनी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये.
Yes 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 yes.
तुझ्या क्षेत्रातील तुला इन्स्पिरेशन देणारी व्यक्ती कोण आहे?
मी आज एका व्यक्तीचं नाव नाही घेऊ शकत. आणि ह्या क्षेत्रातल्या व्यक्तीबद्दल सांगायचं झालं तर अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्यांच्याबद्दल मी सांगेन की एखादी व्यक्ती आहे जिची मला चक्री घेण्याची स्टाईल आवडते. एखादी व्यक्ती आहे की जिने दोन स्टाईल्सचं फ्युजन करून एक स्वतःची स्टाईल निर्माण केली आहे, तर ती गोष्ट मला एखाद्या व्यक्तीमधली आवडते. एखाद्या व्यक्तीचे हावभाव असतील तर ते आवडतात. एखादी व्यक्ती खूप ग्रेसफुली डान्स करते तर ते आवडतं. तर अशा खूप गोष्टी आहेत ज्यांचे डान्सेस मी बघून त्या त्या मी वेचते की हां, हे माझ्या पर्सनॅलिटीला आणि हे माझ्या डान्स स्टाईलला खूप सूट करेल आणि अजून एन्हान्स करेल हे आपल्या स्टाईलला. तर मी त्या त्या गोष्टी वेचत जाते. त्यामुळे मी एखाद्या व्यक्तीचं नाव घेणं खूप कठीण आहे. आणि इन्स्पिरेशन म्हणून म्हणाल तर जे लोक फिजिकली आपल्या इतके एबल नाही आहेत, जे डिफरंटली एबल आहेत, तर ते सुद्धा त्यांच्या त्या ॲबिलिटीवर मात करून जे डान्सेस करतात, जे डान्स करतात, जे डान्सर म्हणून करिअर घडवतात, त्यांना म्हणजे ते माझ्यासाठी खरे इन्स्पिरेशन आहेत. आणि डान्स सोडून इतर लाईफमध्ये म्हणाल तर माझी फॅमिली माझ्यासाठी इन्स्पिरेशन आहे. जसं माझी आई कधीही हार नाही मानत, ती सतत लढत राहते, तर तिच्याकडून ते इन्स्पिरेशन घेण्यासारखं आहे. माझे पप्पा एक चांगलं माणूस म्हणून कसं असलं पाहिजे, कुठल्याही कामाचा कमीपणा नाही वाटला पाहिजे, हे त्यांच्याकडून शिकायला मिळतं. माझे सासू सासरे, he is 82 now, but he behaves like he is 28. ते सतत एनर्जेटिक असतात आणि सतत त्यांचं काहीतरी चालू असतं, ते त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घेण्यासारखं आहे. माझ्या सासूबाई खूप तिच्या लाईफचा ग्राफ अप अँड डाऊन्स एवढे आहेत, पण ती कधीच खचली नाही, ती कायम पॉझिटिव्ह आणि कायम अशी हॅपी असते. संग्राम स्वतः त्याच्याकडून खूप घेण्यासारखं आहे, खूप शिकण्यासारखं आहे की वेळेच्या बाबतीत तो खूप पर्टिक्युलर आहे, तो खूप प्रोफेशनल आहे. तर माझी फॅमिली खऱ्या अर्थाने माझ्यासाठी इन्स्पिरेशन. माझी मैत्रीण धनश्री, कितीही प्रॉब्लेम्स आले तरी सतत तिच्या डोक्यावर बर्फ असतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी माझ्या अवतीभोवतीच्या माणसांच्याकडून मी सतत शिकत असते.
अगदीच, खरंच खूप म्हणजे फॅमिली पण तुझी साथ देते.
येस, खूप खूप जास्त.
आणि तेच खूप महत्वाचं असतं.
खरंच.
या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या मुलींना तू काय सल्ला देशील?
मी असं सांगेन की आधी शिक्षण पूर्ण करा आणि पोटा पाण्याचं बघा.
बरं.
आणि शिक्षण घेता घेता तुम्ही डान्स शिकत असाल तर अतिउत्तम. म्हणजे तुम्ही तुमची बॉडी मोल्ड होण्याच्या वयामध्ये जेव्हा असेल त्यावेळेला शिक्षण तुम्ही नृत्याचंही साईड बाय साईड घेत असाल तर मग ते दोन्ही बेनिफिशियरी ठरतं. कारण कसं आहे, कला हे क्षेत्र असं आहे की तुम्हाला काहीच काय म्हणतात, काही गॅरंटी देता येत नाही. फिनान्शियली स्टॅबिलिटी नाही मिळत कला क्षेत्रामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये. जसं सोनियाताई नेहमी सांगते आम्हाला की एका कलाकाराच्या किंवा एक नर्तिकेच्या किंवा एका नृत्य शिकवणाऱ्या गुरूंच्या लाईफमध्ये सक्सेस किंवा एक गोल्डन एरा बघायला खूप वेळ जावा लागतो, पण त्याच्या आधी काय? सो मला असं वाटतं की तेवढी मग तुम्ही एकतर तेवढा स्पॅन तुम्ही लढायची त्या हिशोबाने मेंटली तयारी करा आणि मग त्यात उतरा आणि साईड बाय साईड शिक्षण घ्याच आणि योग्य गुरूंचं सिलेक्शन करा. सो ती एक वेगळीच प्रोसेस आहे. गुरूंचं सिलेक्शन करण्यासाठी मी हे सांगेन की गुरूंची निवड करताना चाचपडणं हे होतंच, कारण सुरुवात कुठून तरी व्हायला लागते आणि त्याच्यानंतर एकदा झाली सुरुवात की मग तुम्हाला आपलं आपण कळत जातं की हे असं आहे, हे असं आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे. आणि मग त्याच्यानंतर पुढे तुम्ही डेव्हलप होत जाता आणि गोष्टी घडत जातात. तर हा एक भाग आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही खूप बघा असं मी सांगेन. वेगवेगळ्या गोष्टी आता यूट्यूब वगैरे या गोष्टी आपल्याला अवेलेबल आहेत, आपण खूप लोकांच्यापर्यंत अगदी सहज पोचू शकतो. वेगवेगळ्या स्टाईल्स बघा, तुम्हाला कुठली स्टाईल तुमच्या पर्सनॅलिटीला किंवा तुमच्या स्टाईलला सूट करते, कुणाची स्टाईल, तर ते बघा. तुम्ही जेवढं बघून शिकाल ना त्यात it is nothing like it. म्हणजे मी बऱ्याच वेळेला मी सांगेन की माझ्या बऱ्याच स्टाईल्स मी फक्त बघून बघून डेव्हलप केलेल्या आहेत आणि जेव्हा आपण बघतो तेव्हा बऱ्याच गोष्टी ग्रास्प होतात.
तर मला असं वाटतं की जेवढं तुम्ही अभ्यास कराल, जेवढं बघाल, तेवढं तुमच्यासाठी बेनिफिशियरी असेल.
अगदीच, म्हणजे तू आता जे मार्गदर्शन केलीस ते आमच्या मुली आणि महिलांना नक्कीच प्रेरणा देऊन जाईल बरं का.
होपफुली.
युवा आणि युवती फाउंडेशनचं जे आत्ताचं जे कार्य चालू आहे त्याबद्दल तुला काय वाटतं?
मी आत्ता सध्या ठाण्यात राहते, पण मी सतत माझ्या आईवडिलांच्या टचमध्ये असते, त्यामुळे मला माहिती असते इथे काय आहे, काय चालू आहे, काय नाही आहे. तर मला सतत हे सांगत राहतात की आता आज हे होतं, आज हे मार्गदर्शन होतं. तर युवती फाउंडेशनचं कार्य खरंच खूप चांगलं आहे आणि मी त्यांचं कौतुक करू इच्छिते, कारण सतत मार्गदर्शनपर ट्रेनिंग्स ठेवले जातात आणि स्पर्धा ठेवल्या जातात, वेगवेगळ्या राबवल्या जातात. आणि इवन मी ह्या उपक्रमाचं खूप कौतुक करू इच्छिते की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना तुम्ही पुढे बोलवता आणि त्यांच्या कामाची दखल घेता आणि त्यांचं कौतुक करता. ही खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आणि महिलांच्यासाठी खरंच खूप प्रोत्साहन मिळतं यामुळे. त्यामुळे मी तुमचं स्वतः सुद्धा युवती फाउंडेशनचं अभिनंदन करू इच्छिते.
धन्यवाद. आणि तू वेळात वेळ काढून आलीस, मुंबईवरून इथपर्यंत आलीस, <laughs> आमच्या शब्दाला तू मान देऊन इथपर्यंत आलीस ना, त्याबद्दल मी तुझी खरीच खरीच खूप आभार मानते.
Thank you so much. मी सुद्धा आभार मानते की मला एवढी छान संधी दिली आणि या पुरस्काराबद्दल मला तुम्ही लायक समजलं, ह्यासाठी खूप खूप thank you, खूप आभार.
चौंडेश्वरी युवा फाउंडेशन आणि युवती फाउंडेशन यांच्याकडून तुला दुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल तुझं अभिनंदन आणि तू वेळात वेळ काढून आल्याबद्दल आभार. आणि चौंडेश्वरी देवीची ही ओटी आणि साडी तुला आशीर्वाद म्हणून देत आहे.
Thank you so much.
Chaundeshwari नमोऽस्तु ते.